राज्यातील विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल अशी अपेक्षा राज्यातील शेतकऱ्यांना होती. या वर्षीच्या अर्थसंकल्पात राज्य सरकार मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. निवडणुकांपूर्वी महायुती सरकारने केवळ कर्जमाफीचे नाही तर कर्जमुक्तीचेही आश्वासन दिले होते. मात्र आता शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ होईल अशी अपेक्षा निर्माण झाली आहे. मात्र निवडणुकीनंतर ही या आश्वासनाची अंमलबजावणी झाली नसल्याने शेतकरी वर्ग संतप्त आहेत. दहा मार्च रोजी सादर करण्यात येणाऱ्या राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार कर्जमाफी जाहीर करतील का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. कारण गेल्या वर्षी दुष्काळामुळे शेतीचे उत्पादन घटले होते. अशातच यंदा बाजारभाव पडल्याने शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्जाची परतफेड करणे अशक्य झाले आहे. राज्यातील शेतकऱ्यांवर तब्बल एकतीस हजार कोटींचे कर्ज थकीत आहे. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच अर्थसंकल्प असल्याने सरकारने आपले आश्वासन पूर्ण करावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तर सरकारने लाडक्या बहिणींसाठी सुमारे छत्तीस हजार कोटी रुपये खर्च केला आहे. मग शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटी रुपये सरकारला का देता येणार नाहीत, असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या वेळी मविआने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, तर महायुतीने एक पाऊल पुढे जाऊन कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते. प्रचारादरम्यान मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनीही कर्जमुक्ती करण्याचे आश्वासन दिले. त्यावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी महायुतीला प्रचंड मताधिक्याने विजयी केले. महायुती सरकार स्थापन झाल्यापासून शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. राज्यातील असे अनेक शेतकरी आहेत त्यांचे बँकांचे कर्ज थकीत आहे. तसेच राज्यातील शेतकऱ्यांवर कर्जाचा भार वाढत असल्याने त्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. जुने कर्ज थकलेले असल्यामुळे नवीन कर्ज मिळत नाही. सरकारमार्फत दिल्या जाणाऱ्या विविध योजनांचे लाभ थेट कर्ज खात्यात वळते केले जात आहेत. तसेच हमीभावाने माल विकल्यानंतर त्याचे पैसेही थेट कर्ज खात्यात वजा केले जात आहेत. यामुळे शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली अधिक दडपले जात आहे. म्हणूनच शेतकऱ्यांची कर्जमाफी अत्यावश्यक बनली आहे. आता दहा मार्च रोजी अर्थसंकल्पात सरकार कोणता निर्णय घेते यावर शेतकऱ्यांचे भवितव्य अवलंबून असेल. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब नक्की करा.